मी गजानन काळे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा रेडवा, पंचायत समिती बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. तर माझ्या कवितेचं नाव आहे मागणी. देवा पांडुरंगा माझे येणे होईना वारीत, मुले साजिरी गोजिरी माझी पंढरी शाळेत. घरी दारी सुख येण्या मार्ग संतांचा पाळतो, ज्ञानानामा एकनाथा चोखा मुलात शोधतो. ज्ञानानामा एकनाथा तुका मुलात शोधतो. वारीमध्ये देवा तुझ्या, वारीमध्ये देवा तुझ्या वाजतो टाळ मृदंग. शाळेमध्ये गाती मुले कथा कविता अभंग. ज्ञानदान कर्म माझे हीच कर्तव्याची गाथा, माझे दैवत विद्यार्थी प्राण जाऊ परमार्था. माझ्या शाळेच्या चरणी, माझ्या शाळेच्या चरणी माथा सदैव झुकतो. झेप घ्यावी पाखरांनी देवा मागणी मागतो. झेप घ्यावी पाखरांनी हीच मागणी मागतो. धन्यवाद.